नमस्कार मंडळी, मी आहे समृद्धी ठीक. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. साई भंडार आहे सागवे घोडेपोई बांदिवडेकर आंगडे. तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तर मी भाग 1 भाग 2 असं करून टाकणार आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. आज साई भंडारा आहे, तर साईबाबा कसे नानांना पावले ते सांगतील. नाना सांगा कसे साईबाबांचं दर्शन झालं?
मला आनंद झाला म्हणजे मी शिर्डीला गेलो, मला एक माणूस पावला, हे हे करते वाडीवरचे कोण विलास बटाटेवाला, काय तुझं नाव ते
हां, काय माहिती कोण बटाटा,
बटाट्यावाला कोणतं विलास गावकर, विलास गावकर.
अच्छा,
विलास गावकर. त्याच्या वडिलांनी मला सांगितलं बाबा शिर्डीला जाऊया, शिर्डीला जाऊया. तर मी म्हटलं काय बाबा शिर्डीला जाऊया, मी म्हटलं एकदा माझं व्यसन वेगळं आहे आणि मी म्हटलं काय म्हटलं शिर्डीला जाणार, तरी पण माझ्या मुलाचा हे जर लग्न ठरला, आता मला जर मी नाही गेलो असतो तर शिर्डीला माझी सुना मला सांभाळणार नाही. त्याच्यानंतर मी शिर्डीला गेलो, माझ्या आईने मला 1200 रुपये दिले, बाबा जा शिर्डीला. आणि मी शिर्डीला गेलो आणि मला बाबाने मला चांगला दर्शन दिला आणि मी आज सुखी आहे. मला सर्व काय खूप मला साईबाबाने दिला आहे आणि माझी मुला बाळा सगळे आनंदी आहेत आणि लोक बी आनंदी आहे आमच्या गावचे.
हां, साईबाबांचं मंदिर किती वर्ष झालं?
ते 9 वर्ष झाली साईबाबांचं मंदिर. मी माझ्या सुनेला, माझ्या मूल नव्हता 8 वर्षात, तर ती रडत होती, डोळ्याने टिप्पा काढायची. तर मी सांगितलं अगो कशाला तू रडतेस, मी शिर्डीला जाणार आहे ना बाबांकडे, मी बाबांकडे जाऊन त्यांचा आशीर्वाद घेईन आणि मी तुला तुझे अश्रू बंद करून सांगेन. तर बंद करून आलो आणि मी शिर्डीला तिथं 3 महिने झाले नंतर ती संसारली मुला आणि ती झाली, त्यांची नाव दुवळी झाली, दुवळी झाली, त्यांचं नाव ठेवला साई सिद्धी. आणि सर्व आमचा आनंदी झाला. त्याच्यानंतर मी मंदिर बांधलं.
त्याच्यानंतर भंडारा
भंडारा वगैरे तयार केला. लोक माझ्या घरी आले, सगळे लोक, लोक मला आनंदी सगळे साईबाबा साईबाबा असे मला साई भक्त म्हणून ते सगळे हे करायला लागले. आता मी आनंदी आहे. आणि हा 9वा वर्धापन आहे.
अच्छा, thank you. आता आपण भंडारा बघूया. चालू झालाय भंडारा, पूजा चालू झाली आहे.
श्रीकृष्णाय नमः.
चार भक्त आहेत.
कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे मौक्तिकं करद्रे वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली श्रीवरे.
वेष्टितो विजयते गोपालचूडामणि करोतु.
करोतु
स्वस्ति अपि द्विजातयः त्रिद्रुपाचे श्रेष्ठा तेभ्यस्ते स्वस्ति सर्वदा स्वाहा स्वधा श्रीदेव स्वस्ति कुर्वन्ति लक्ष्मी श्रीदेव कृतां स्वस्ति सदा.
गृहे वसन्ति देवानां कवय पार्थिवासः.
देवाय देवासो दीर्घमायुः दीर्घबन्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वां शरणामि रक्षमाचलमाचल सर्वं पाहि देव शिवोदं पाहि शक्तिसहितं वन्दे निवर्तनाम्.
आणि 10 मिनिटांना तळी ओवाळी याचं लागतं.
हे साईबाबांचं मंदिर आहे, छान असं बनवलंय. हे बघा.
बनवलं आहे.
ते मंदिर, गणपती बाप्पा आहेत.
असं बोल.
हा. आणि हे गाडी काका आहे.
हाय हाय.
बाजूला तुळशी वृंदावन आहे.
कासरादेवी प्रमुखाधिमांत समस्त ग्रामदेवता महाफलं समर्पयामि. पूर्व ग्रामस्य.
पाच भटजी आले, पाच आहेत भटजी. हे भटजी काकाचे हात आहे. भाजी जेवण इथे चालू आहे. ते जेवण झालं चिरून, भाजी बिजी चिरून झाले. आता आपण बघूया इथे काय करतात. हा, इथे मसाला बनवत आहे त्या काकी.
काढू.
हे काय हा? पाणी गरम करतात भातासाठी. हे काका जेवण बनवणार आहेत भंडाराचं. इथे भाज्या वगैरे चिरून झाल्या, दुपारी जेवण असेल. कुठे गेला?
तिथे घेऊन जावा, त्याच्या बाहेर यायचं आणि तुळशीकडे तुमच्या घरात मोठे वडीलधारे कोण असतील त्यांना नमस्कार करा. छान. मग चहा घेणार तुम्ही?
हे काका काय लाया
आम्हाला उद्या
बघत ना.
हो भाई, आमचं उलट 7 वगैरे झाला ना तर परत
हे माळगावे आहेत डेकोरेशनवाले, असं छान असं डेकोरेशन करतात, मंडप वगैरे. हे सिंधुदुर्गामध्ये राहतात. काय त्या गाव? केरपोय.
या गावचे ग्रामदैवत तसेच त्यांच्याकरता कुळाचार वशिक ब्राह्मण देवता तसेच श्री साई गणेश देवता आज या ठिकाणी रत्नकांत बांदिवडेकर यांच्या या ठिकाणी जे काही साई गणेश मंदिराची वर्धापन दिनानिमित्त जो काय या ठिकाणी याग करायचा योजिला आहे, त्या प्रित्यर्थ जे काय सर्वांना देवतांना मानाचे काय नारळ विडे काढलेले ते मान्य करून घेऊन त्या देवतांनी या ठिकाणी उपस्थित राहून हा सर्व कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडेल, कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाही अशा प्रकारे उत्तम प्रकारचा आशीर्वाद देऊन जो काय त्यांनी मनोभावे हा जे कार्यक्रम करण्याचा योजिला आहे तो उत्तम प्रकारे पार पडून द्या. कुठे काय चूक अपराध झाले असेल तर सर्वांना क्षमा करून आनंदी आनंद करून घ्या. त्यांच्या मनात ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण करून सगळ्यांना चांगल्या प्रकारचं आयुष्य, आरोग्य, संतती, संपत्ती देऊन सर्वांची भरभराट करून द्या. आणि आतापर्यंत या सर्वांची जशी रखवाली केली, त्यांच्या मागे उभा राहिला तशी आपल्या सर्वांची रखवाली करून आनंदी आनंद करून घ्या महाराजा. मंगलमूर्ती
मोरया.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हा फोटोग्राफर आहे बघा छोटासा. धैर्य बघ ना, हा बघा, हा छोटा फोटोग्राफर.
वसंत ऋतौ चैत्रमासे कृष्णपक्षे चतुर्थी
हा देवा रोकडे आहे. तो बस वगैरे बुकिंग करतो. हा सगळं बनवतो, कागदपत्र, कोणाला हेल्प पाहिजे असेल तर हेल्प करतो.
अभ्युदय अर्थंच सकल पीडा परिहार अर्थं मनोवांछित सकल मनोरथ मनोकामना सिद्ध्यर्थं करिष्यमान उद्योग व्यवसायमध्ये उत्तम सुयश तन्मध्ये स्थिर लक्ष्मी प्राप्ति अर्थं मम अस्य वास्तोः चिरकाल अखंड शुभता सिद्ध्यर्थम ठिकाण स्थित साई.
जेवण का जेवण करता आणि खीर मस्त बनवता, एकदम मस्त.
जेवण करता म्हणून.
थांब रे. हे बघा, डाळ शिजता, डाळ शिजते. इकडे काय भात?
आम्ही कामावर.
भाजी के बटाट्याची.
समर्पयामि, नमस्करोमि. महागणपते प्रियतां. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु.
समर्पयामि, नमस्करोमि.
आरोहार्थं तु देवानां गमनार्थं सुरक्षतां कुरु.
अनंत शर्माणं ब्राह्मणं संकल्पोच्चारित.
कोयती ठेवून देते हा.
हे बघा, इथे भंडाऱ्याचं जेवण असं मस्तपैकी टेबल वगैरे लावलं आहे. इथे सगळं जेवायला वाढणार आहेत. हे पडलकरांचं घर आहे. इथे जेवण वाढतील. मसाला रेडी झालाय. हे काय, ही प्रसादी आहे. वहिनीकडे प्रसाद बनवते हो. सुविजा काय करता? निकारो करता काय? ठीक आहे, डाळ बनवता, डाळ बनवता. आणि आता मी मधी मधी नाचते.
मी ना माझं कामच तसं.
हा. तयारी चालू आहे.
भाजी बघा, वाटाणा बटाटा भाजी झाली आहे रेडी. भात पण झाला रेडी.
बस ना.
आणि काय, डाळ पण झाली रेडी. हां, डाळ आहे. गावचं जेवण मस्त.
जेवायची तयारी.
चुलीवरची झणझणीत जेवण.
पूर्णाहुतिमाज्येन होक्ष्येत्. भद्रसिद्धदेवताभ्यो नमः. नमः गन्धापुष्पं समर्पयामि. अग्ने त्वं नाम भावयामि.
काकांना पण दाखव.
इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफला भक्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. नमस्ते रुद्रपशुभद्रतोग्रसमः तथा विवेशानामि तद्विधानाशनमदाम अमोष्मन प्रत्येकं रविचर्देव श्रुद्रवे प्रियायास्मै धाम्ने प्रणीत नमस्योऽस्तु भवते. नमो नेदिष्टाय प्रियोदविष्टाय च नमो नमः. क्षोदिष्टाय स्मररमयिष्टाय च नमः. नमो वर्षिष्ठाय त्रिनयनयविष्टाय च नमो नमः. सर्वस्मै ते तलितप्रतिजर्वाय च नमः. देवानां देवीनां च गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिबुद्धं त्रिलोके जन्तन्नमां गुरुसुतिं विमलं तरुणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रं भार्गवं नमाम्यहं. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरं. सर्वाय महावीरं नगराधिपतिमर्दनं श्रीकागर्भसम्भूतं
चालू होणार आहे.
भवं भवामि सहितं नमामि. साधुवार्ता भर्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर उठते दुराचे कंठी द्रव्ये माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न जडित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो परा गुण गुणती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल.
दर्शन मात्रे मन कामना माझा वाटता हे सजना, संकटी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना, आरती मी करीतो तुझ पुरवी कामना. विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना, आरती मी करीतो तुझ पुरवी कामना. भाद्रपदी शुद्ध चतुर्थी तव बरी, मूर्ती करुणी सर्व लोक पूजिती घरी. महिमा तव वर्णवे.
जेवण वाढलंय. हे बघा, हा लोणचं वाढतोय. वाढ भाऊ, जरासंच वाढ. हे बघा जेवण. मगाशी गाणं होतं. भंडाऱ्याचं जेवण आहे, जेवायला या. त्यांचं पण दाखव.
तुझं ना? नाही, माझा
एकदम झूम.
तुका झूममध्ये घेऊ का ना व्हिडिओ तुझा म्हटल्यानंतर.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.